नमस्कार मंडळी, Mahasanvad मराठीमध्ये स्वागत. आज खरे तर 5 तारीख आहे आणि 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान होत आहे. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पिंपरी या गावामध्ये आहे. हे गाव खरं तर पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावातीलच उमेदवार आहेत सावित्री चंद्रकांत शिलवंत. या बघू शकता, यांना आज संपूर्ण गावाने पाठिंबा दिलेला आहे की गावाच्या विकासासाठी किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या भागाचा विकास व्हावा म्हणून संपूर्ण गाव एकत्र आले आणि आज आपण पिंपरी गावातील ग्रामस्थांसोबत संवाद साधतोय. काय सांगचाल, तुम्ही सगळे आज एकत्र आलाय आणि शिलवंत साहेबांना पाठिंबा दिलाय, तुमचं नाव सांगा.
माझं नाव तुळशीराम बाबा राजगे.
बर, तुम्ही काय शेती करता?
मी शेती करतो.
बर, काय काय वाटतंय, येथील निवडून काय कसं काय?
100% निवडून येणार आहेत ना, त्याच्या बदली काही दुमतच नाही ना.
हम्म, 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 हम्म.
कारण त्यांचं कार्यच तसं आहे आणि पक्ष बी तसाच आहे. पक्षाचा बी काही विषय नाही आणि त्यांचा बी काही विषय. 5 वर्ष सरपंच केलेले आहेत, पुरा टोटल अनुभव आहे. आता ते स्वतः सातारलाच आहेत, तिथला बी सर्व अनुभव आहे. परंतु इथलं जे कार्य त्यांचं आहे, जे जे गावात जे इथं कुणाला झालं नाही ते त्यांनी करून दाखवलेलं आहे 5 वर्षाच्या कालखंडामध्ये.
येणाऱ्या 9 तारखेला
आणि ते सर्व कार्य बघूनच आज पार्टीनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
9 तारखेला काय कसं चित्र असेल?
9 तारखेला काय गुलाल भाजपचाच राहणार आहे, विषयच येत नाही.
बर, आता तुमच्या भागात पाणी आलंय, येतंय, काय फायदा झाला का वगैरे काय?
फायदा तर सर्व झालेलाच आहे ना. कारण का फायदा करण्यासाठीच त्यांना इथं पाठवलंय. ह्या मान खटावचा दुष्काळ मिटवण्यासाठीच इथं त्यांना पाठवलं.
आहेत आपल्यासोबत माजी सरपंच आहेत कोमल राजगे, त्यांच्याशी संवाद साधतोय. काय मॅडम सांगचाल, तुम्ही या प्रचारात होता गेले 8-10 दिवस, संपूर्ण गाव एकत्र येऊन आज शिलवंत मॅडमला पाठिंबा दिलाय, काय वाटतंय?
कारण आज मी गोंदवले बुद्रुक गटामध्ये पळशी गणामध्ये मी आज आठ दिवस झालं प्रचार करते. प्रचारामध्ये मला मला असं निदर्शनास आलं की महिलांचा पण खूप प्रतिसाद आहे. कारण भाजप सरकारने तर महिलांना सन्मान दिलाय, महिलांना सन्मान दिलाय. महिलांनी बाळ पोटात ना 9 महिने वाढवायचं, त्यांना वाढवायचं आणि त्यांना महिलांनी बाळाला जन्म द्यायचा आणि बाळाला जन्म द्यायचा आणि त्या बाळाच्या नावापुढे वडिलांचं नाव लागतं. पण ह्या सरकारनं असं केलंय की त्या बाळाच्या पुढे आईचं नाव लावलंय आणि लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना स्वतःचा भाऊ रक्षाबंधनला गेलं तर 500 रुपयाच्या वर साडी घेत नाहीत. पण ह्या सरकारनं 1,500 रुपये महिन्याला त्यांनी चालू केलंय. ती सगळ्यात मोठं भाजपचं कार्य आहे. ते मला महिलांचा प्रतिसाद बघितला आणि महिला काही अशा होत्या, वयस्कर महिला, जी महिला त्यांची मी त्यांच्याशी मी संवाद साधला तर त्या अशा महिला बोलल्या की त्या महिला म्हणल्या की पहिला आम्ही हंड घेऊन पाण्याला असं कोणाच्या विहिरीवर जायचो, परत ना बोरवर जायचो, पण आताचं जे वातावरण आहे किंवा जयाभाऊनी पाणी आणलं त्यामुळं महिला आज घर टू घर स्वतः कपडे धुतात, भांडी घासतात आणि काय स्वच्छता असेल गुरांचंही तर ते महिलांना घर टू घर म्हणजे पाणी निर्माण झालेलं आहे भाऊंमुळं.
सदस्य म्हणून आता झेडपीत जाणार आहे
100% जाणार. आता आज 2 दिवसापूर्वी थोडंसं लोक उलटसुलट बोलत होती, परंतु आमच्या काही नेते मंडळींनी निर्णय घेऊन थोडंसं भावकीतल्याही नेते मंडळी म्हणजे लोकांनी निर्णय घेऊन गावातला उमेदवार आहे, दोन्ही गावातला उमेदवार होतं, एक विरोध दुसऱ्या पार्टीचा होता, एक भाजप पार्टीचा होता, परंतु सर्वांनी विचार करून त्यांच्या सर्व कुटुंबानेही विचार करून की गावची एक आहे, गावाला कुठल्याही प्रकारचा आपल्याकडून त्रास झाला नाही पाहिजे. जर मतदान कमी झालं तर थोडंसं अडचणीचा विषय होतो, पुढं कामं विकासाची मागता नाही, लोक मतदान करते ती भावनिक होऊन मतदान करते ती. तसे थोडंसं आमच्या गावामध्ये प्रथाही आहे की गावचा बघूनच मतदान होतं. तेव्हा यावेळेस त्याही कुटुंबाने निर्णय घेऊन त्यांनी भाजपचंच काम करण्याचं ठरवलं आणि दोन्हीही उमेदवारांना कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबण्याची ग्रामस्थांना विनंती केली. त्यांचं सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आपण आभार मानलेले आहेत. गेली 8 दिवस मी 8 ते 10 दिवस या ठिकाणी गोंदवले गटामध्ये फिरतोय प्रचार करत, प्रचाराच्या रूपानं. या ठिकाणी जर विचार केला तर साधारणतः आम्हाला एकच गाव थोडंसं मायनस वाटतं की लोधवडे, यानंतर कुठल्याही प्रकारचं गाव मायनस वाटत नाही. तेव्हा आपण म्हणजे चंद्रकांत काय सावित्री चंद्रकांत शिलवंत या 100% मला वाटतं या तालुक्यात म्हणजे थोडंसं दुसऱ्या गटात येतील, परंतु 2 नंबरला तरी आमचा उमेदवार मताधिक्यानं निवडून येईल अशी आशा आहे.
आणि आमच्या भावकीत जरा तेढ निर्माण झाली होती गावच्या विकासासाठी. मी आमचा बंधू हनुमंतराज हे इलेक्शनमध्ये शिवसेना या चिन्हावर, शिवसेना या धनुष्यबाण या चिन्हावर उभे राहिले होते. आता ते गावच्या विकासासाठी व आमच्या घरातील बी अडचणी दूर व्हायसाठी त्यासाठी आम्ही BJP व या BJP या पक्षाला व दोन्ही ZP आणि पंचायत समिती दोन्हीही उमेदवारास आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे.
आपल्यासोबत डॉक्टर राजगे आहेत, त्यांच्यासोबत आज संवाद साधतोय. डॉक्टर साहेब, काय सांगचाल तुम्ही? सर्व गावकरी आणि सगळेच एकत्र आलाय, काय भावना आहेत आणि 9 तारखेला तुमच्या गावातल्या सावित्री ताई किंवा वहिनी तुमच्या झेडपीत जाणार आहे?
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांनी आमच्या एवढ्या 2100 मतदान असणाऱ्या गावामध्ये उमेदवारी, जिल्हा परिषदची उमेदवारी देऊन सन्मान केला, याबद्दल त्यांचं पहिला आम्ही आभार आहे. आणि त्यांच्या कामावर विश्वास ठेवून आम्ही सर्वजण गावातले पक्षात पण प्रवेश केले आणि सर्वांनी लीड द्यायचं असं ठरवलं आहे. पिंपरी गावचं लीड 80 ते 85% आमचं राहणार आहे त्या दोन्ही उमेदवाराला, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या. आणि त्यांना गणात पण आता आम्ही फिरतोय, पाठीमागे बी आमच्या गावातला उमेदवार होता गणामध्ये नितीन राजगे, तर त्यामुळं आम्हाला त्याचा अनुभव आहेच. तर प्रत्येक गावामध्ये 70-80% असं आपल्या भाजपचे उमेदवार दोन्ही पण आहेत. म्हणजे ढाकणी असू द्या, धामणी असू द्या, दिवड असू द्या, दिडवागड असू द्या, म्हणजे अनेक सगळे गाव वरच्या गणातली बी तशीच आहेत. आता सर्वांचा आम्ही रोज फिरतोय, रोजचा आम्ही त्याचाही घेतोय, म्हणजे पाठपुरावा करून हां काय चाललंय प्रत्येक गावामध्ये. तर प्रत्येक गावामध्ये गोंदवले गटामध्ये सर्वकडेच लीड आहे. दिगंबरनी सांगितलं तेवढं एका गावात ठीक आहे, तेवढं राहतं. आणि आमच्या राष्ट्रवादीच्या गटानं जी कट्टर पहिल्यापासून राष्ट्रवादी गट होता, गेले म्हणजे आमच्या जन्मापासूनच आमची तिसरी पिढी असेल राष्ट्रवादीमध्ये, त्या भाऊंच्या कामावर विश्वास ठेवून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्ते सर्वच यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळं पिंपरी गावातून लीड होणार आहे.
सरपंच म्हणून काम बघितले, शिलवंत साहेब पण सरपंच होते, त्यांच्या कामाबद्दल काय सांगताल? त्यांचा अगोदरचा अनुभव वगैरे आणि त्यांचे घरातले पण काही लोक मंत्रालयात अधिकारी वगैरे होते.
त्यांचे जे शिलवंत होते, नंदकुमार शिलवंत, त्यांचे मोठे बंधू, त्यांचं पण खूप काम चांगलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पिंपरी गावाचे 2005मध्ये ते सरपंच झाले, 2010पर्यंत होते. तर त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमचे आप्पा साकरू राजगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आमच्या गावचा विकास किंवा आमच्या गावची सेवा खूप चांगली केली. त्यामध्ये त्यांनी संत गाडगे बाबा अभियाना संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये माण तालुक्याचे पहिला क्रमांक पटकवला. परत नंतर जिल्हा सातारा जिल्ह्याचे पहिला क्रमांक त्यांनी पटकवला. पुणे विभागामध्ये त्यांनी पहिला क्रमांक पटकवून त्यांनी आपल्या गाव पिंपरी गाव, आमच्या पिंपरी गावासाठी त्यांनी 10 लाख रुपयांचे बक्षीस जिंकले. नंतर त्यांनी दुसरा पुरस्कार विमा ग्राम स्वच्छता पुरस्कार जिंकला. नंतर त्यांनी पाणी फाउंडेशनमध्ये 2023मध्ये माण तालुक्याचं पहिलं पहिलं बक्षीस जिंकलं. नंतर त्यांनी 2024मध्ये राज्यस्तरीय पाणी फाउंडेशनमध्ये 5 लाखाचं बक्षीस जिंकलं. नंतर आता 2025मध्ये त्यांनी उत्कृष्ट शेतकरी यशवंत शेतकरी गट पुरस्कार त्यांना प्राधान्य झाला आणि आपल्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई ताई पाटील यांच्या हस्ते त्यांचा निर्मल ग्राम स्वच्छता पुरस्कार त्यांना जाहीर झाला. त्यांचे अतिशय चांगलं काम आहे आमच्या पिंपरी गावामध्ये आणि त्यांना 100% त्यांना लीड आहे आमच्या पिंपरीमधून, कारण त्यांनी अतिशय चांगला गावामध्ये विकास केलेला आहे.
आज या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते जयकुमार गोरे भाव, जलक्रांतीचे जलनायक म्हणून ओळखले जाणारे भाऊ यांचा मी प्रथमतः पिंपरी ग्रामस्थाच्या वतीनं स्वागत करतो. आपल्या जिल्हा परिषद गोंदवले गटाचे उमेदवार सावित्रीताई चंद्रकांत शिलवंत आणि पळशी गणाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र खाडे यांचंही त्याप्रमाणे आमच्या पिंपरी ग्रामस्थाच्या वतीनं स्वागत करतो. आणि चंद्रकांत शिलवंत म्हणजे पिंपरी गाव उमेदवार आहे हे सर्वांनी समजून आपल्या चंद्रकांतजी शिलवंत सरपंच यांना आणि पळशी गणाचे उमेदवार डॉक्टर खाडे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे अशी मी सर्वांना ग्वाही देतो.